जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पिंपळवंडी परिसरात भटकळवाडी शिवारातील गणेश भरत लेंडे यांच्या घरासमोरून बुलेट मोटरसायकल चोरीला गेली होती. बुलेट मोटरसायकल क्रमांक एम एच चौदा एस एल बावीस तेवीस ही चोरी गेल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसात दाखल केल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी एक तपास पथक तयार करून रवाना केले असता गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे रोहन अनिल अभंग वय अठ्ठावीस वर्ष राहणार देवाचा मळा संगमनेर व हनुमान सीताराम गर्जे वय वर्ष एकोणतीस राहणार आंबिलवाडी अंबाजोगाई जिल्हा बीड या दोघांना ताब्यात घेतले असता खाकी वर्दीचा हिसका दाखवल्यानंतर सदरचा गुन्हा त्यांनी केला असल्याची कबुली दिली आहे. या आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, पंडित थोरात, नवीन अरगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप यांनी ही कामगिरी केली. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहूयात.
आळेफाटा पोलीस स्टेशन येथे नोव्हेंबर दोन हजार चोवीस सा रोजी तीनशे शहात्तर ऑब्लिक चोवीस असा बुलेट चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये फिर्यादी गणेश भारत लेंडे यांची साडेतीनशे सी सीची बुलेट चोरीला गेलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही रोहन अनिल अभंग, देवाचा मळा, संगमनेर या आरोपीला अटक करून त्याच्या त्याच्याकडून माहिती घेऊन दुसरा आरोपी हनुमंत सीताराम गर्जे, राहणार आंबलवाडी, आंबेजोगाई, जिल्हा बीड याला अटक केलेली आहे. दोन आरोपींना अटक केलेली आहे. आतापर्यंत या दोन आरोपींकडून दोन गुन्ह्यांचा माल रिकवर करण्यात आलेला आहे. एक बुलेट आणि एक रायडर कंपनीची गाडी, टी व्ही एस कंपनीची रायडर गाडी, ह्या दोन गाड्या आतापर्यंत असा एकूण तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदर आरोपी अनिल अभंग याच्यावर यापूर्वीसुद्धा सिन्नर आणि रांजणगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सहा गुन्हे केल्याचे गुन्हे नोंद आहे. सदर दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे, कस्टडीमध्ये आहे आणि त्यांच्याकडून तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल आतापर्यंत हस्तगत केलेला आहे.
आपल्याकडे ही चोरी कधी घडली?
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये घडलेली होती. येस.
आरोपी सर आहेत?
येस, सराईत आरोपी आहेत, यांच्यावर ऑलरेडी सहा गुन्हे दाखल आहेत.
सहा गुन्हे कोणकोणत्या पोलीस स्टेशन?
रांजणगावला पाच गुन्हे आहेत आणि सिन्नर पोलीस स्टेशनला एक, असे टोटल सहा गुन्हे चोरीचेच गुन्हे आहेत.
चोरीचेच गुन्हे आहेत.